सेंद्रिय कर्बाला जमिनीचा आत्मा म्हणतात आणि हे सेंद्रिय जे कर्ब आहे तर आपल्या जमिनीमध्ये अल्प प्रमाणात आहे, म्हणजे खूप कमी प्रमाणात आपल्या जमिनीमध्ये आहे. तर कमी प्रमाणात असण्याचं जे काही कारण आहे त्याच्यातलं कारण म्हणजे एक रासायनिक खताचा असंतुलित वापर करणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल तर या खतांचा अतिशय कमी प्रमाणात जमिनीमध्ये वापर करणे. आणि याच गोष्टीची कमतरता लक्षात घेऊन डेक्कन हार्वेस्ट सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडने अमेरिकन import असं ब्लॅक कार्बन हे आपल्यासाठी आणलेलं आहे. तर नमस्कार, मी Nilesh Bhagwat Sadar, MSc agricultural botany, technical product analyst, head, Deccan Harvest Solutions Private Limited. सर्वात प्रथम शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की हे जे काही आपलं यूट्यूब चॅनल आहे तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही जॉईन करून घ्या, तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमची कोणतीही शेतीशी निगडीत, पिकाशी निगडीत कोणतीही समस्या असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये टाका किंवा हा जो संपर्क दिला आहे याला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर बघा, आज आपल्याला जो आपला डेक्कन हार्वेस्ट प्रायव्हेट लिमिटेड याचा जो ब्लॅक कार्बन आहे हा एक अमेरिकन import आहे, जे अमेरिकन आपण import केलेला हा एक प्रॉडक्ट आहे. आणि हा प्रॉडक्ट काय काम करणार आहे, तुमच्या जमिनीमध्ये काय काम करणार आहे, तुमच्या पिकांमध्ये काय काम करणार आहे, त्याच्यानंतर कोणकोणत्या पिकांसाठी हा उपयुक्त आहे, त्याच्यानंतर हा कसा वापरायचा आलं का, आणि हा कुठं उपलब्ध होईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, ब्लॅक कार्बन, आता या ब्लॅक कार्बन या प्रॉडक्टमध्ये आहे तरी काय नेमकं, तर हा एक सेंद्रिय कर्ब आहे. आलं लक्षात, काय हा सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय कर्बाचा जमिनीला काय फायदा होतो आज आपण इथे बघू. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही सेंद्रिय कर्ब आहे तर हा सेंद्रिय कर्ब ह्युमस जे असते ह्युमस निर्मितीला चालना देते किंवा ह्युमसची निर्मिती करते. सध्या आपल्याला माहिती आहे आपण काय करत आहोत, हे सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीमध्ये कमी असल्यामुळं, कमी म्हणजे मी म्हणतो अत्यल्प प्रमाणात आहे, खूप कमी प्रमाणात आहे आणि हे कमी असल्यामुळंच आज आपण ह्युमिक ऍसिड, फल्विक ऍसिड ह्या गोष्टी आणतो आणि जमिनीला देतो. पण हे सेंद्रिय कर्ब आपलं जे प्रॉडक्ट आहे तर हे जमिनीमध्ये ह्युमस निर्मितीचं कार्य करणार आहे. दुसरा महत्वाचा याच्यात काय महत्वाचं की मातीची सुपीकता म्हणजे मातीची फर्टिलिटी आहे हे वाढवणार आहे. तिसरा याचा महत्वाचा फायदा आपल्या जमिनीसाठी राहणार आहे की त्याच्यामध्ये ती मातीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता राहणार आहे. आता बऱ्याच काही अशा जमिनी आहेत ज्याच्यात पाणी दिल्याच्या नंतर, आता आपण हिवाळ्यामध्ये पाणी दिल्याच्या नंतर त्याचा ओलावा जो असतो हा भरपूर म्हणजे चांगला दिवस म्हणजे काही 8 दिवस 10 दिवसापर्यंत तुमच्या जमिनीमध्ये त्याचा ओलावा असतो. पण काही जमिनी तुम्हाला असं दिसतील की पाणी दिलं आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला त्या जमिनी कोरड्या झालेल्या दिसतील. तर हा फरक कशामुळे, त्या ज्या भरपूर दिवस ज्यांच्यामध्ये पाणी दिल्यानंतर जे ओलावा राहतो तर ते त्या जमिनीत असलेल्या सेंद्रिय कर्बामुळे. त्याच्यामुळे हा तिसरा फायदा आहे. चौथा फायदा आहे की तुमची माती भुसभुशीत ठेवते, ती माती जी आहे ते हवेदार ठेवते, म्हणजे त्याच्यात हवा बी त्या मातीमध्ये चांगल्या प्रमाणात राहते. त्याच्यानंतर जमिनीत उपयुक्त सूक्ष्मजीवांची संख्या वाढवण्याचं काम ते करते. कारण आपल्याला माहिती आहे जमिनीमध्ये असणारे सूक्ष्मजीव यांचं अन्न काय, तर यांचं अन्न आहे ऑर्गॅनिक मॅटर. आलं लक्षात? मग हे अन्न या ह्युमस मार्फत काय होते, तर या सेंद्रिय कार्बन मार्फत काय होते, तिथं त्या सूक्ष्मजीवांना भेटतात आणि त्यांची संख्या वाढते. त्यांची संख्या वाढल्यामुळे त्यांच्या ऍक्टिव्हिटी म्हणजे त्यांच्या ज्या काही क्रिया आहेत त्या वाढतात आणि त्याच्यामुळे आपली जमीन काय होते, सुपीक बनते. जमिनीत असणारा नत्र, जमिनीत असणारा स्फुरद, सल्फर, त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्ये हे सुद्धा ते पिकांना लागू करण्याचं काम हा आपला जो काही आपला ब्लॅक कार्बन आहे हे करणार आहे. त्याच्यानंतर मातीचं तापमान, आता मातीचं तापमान हा संतुलित करतो, जसं की उन्हाळ्यामध्ये मातीचं तापमान कमी करतो आणि हिवाळ्यामध्ये मातीचं तापमान वाढवतो. त्याच्यानंतर जमिनीची जी काही धूप होत असते, आपल्याला माहिती आहे की बऱ्याच वेळा पाणी येते आणि पाणी आल्यामुळे ती आपली काही वरची जे काही जमीन असते, सुपीक जमीन असते, ती निघून जाते. तर या जमिनीची धूप सुद्धा इथं हे काय करणार आहे, रोखून धरणार आहे. त्याच्यानंतर तुमचा अजून एक फायदा याच्यामध्ये की जो काही जमिनीचा सामू आहे, ज्याला आपण पीएच म्हणतो, तर हा जमिनीचा पीएच सुद्धा नियंत्रित करतो. जमिनीत असणारे जे काही विषारी घटक आहेत हे सुद्धा तो काय करतो, बाहेर करतो. तर अशा पद्धती अशा याचे भरपूर फायदे असल्यामुळं याला जमिनीला उपयोग होतो. मग आता पिकांना काय याचा फायदा होणार, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं की पिकामध्ये आपल्याला माहिती आहे की पिकामध्ये काय केलं जाते की पिकांमध्ये ज्या काही पांढऱ्या मुळ्या असतात, ज्याला आपण सेकंडरी रूट्स म्हणतो, ज्या काही पांढऱ्या मुळ्या असतात ना, तर या पांढऱ्या मुळांची संख्या वाढवते. आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सध्या काय करता, मार्केटमधून पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी ह्युमिक ऍसिड वगैरे, फल्विक ऍसिड वगैरे आणता. पण आपलं सेंद्रिय जे काही ब्लॅक कार्बन आहे काय, हे ह्युमसचीच निर्मिती करते. मग ह्युमसची निर्मिती तिथं जास्त झाल्यामुळं काय होईल की तुमची जे काही पांढऱ्या मुळे आहेत यांची संख्या वाढव. मग पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढल्यामुळे काय होईल, तर हे पांढऱ्या मुळांचं कार्य काय असते, तर जमिनीमधले असणारे जे काही अन्न घटक आहेत, जे काही पिकांना 17 अन्न घटकाची गरज लागते, तर हे अन्न घटक शोषण करण्याचं काम हा ब्लॅक कार्बन करणार आहे. आणि ही त्याची शोषण करण्याची प्रक्रिया गतिमान करणार आहे हे ब्लॅक कार्बन. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्या पिकाला फांद्या जास्त येणार आहे, तर तुमच्या पिकांना फांद्या जास्त आल्यामुळे फुलं येतील, फुलं जास्त आल्यामुळे त्याला जास्त घाटे धरतील किंवा जास्त वेगवेगळे ज्या पिकांना ह्या असतील पीक फळं असतील ते व्यवस्थित धरतील आणि यानं काय होईल की तुमचं उत्पादन वाढेल. त्याच्यामुळं हा ब्लॅक कार्बन, ज्याला की आपण सेंद्रिय कर्ब, याच्यामधला हा घटक हा आपल्यासाठी महत्वाचा आहे. आता तुमचा प्रश्न असेल शेतकरी बांधवांनो की हे कोणत्या पिकासाठी आपल्याला वापरता येते, तर बघा हे आपल्याला सर्व पिकासाठी वापरता येते. पण प्रामुख्याने आपण या वर्षीचा जर आपण विचार केला, आता जो आपला हंगाम चालू आहे तो म्हणजे रब्बी हंगाम. रब्बी हंगामामध्ये जर आपण विचार केला तर सध्या तुमच्याकडे गहू आहे, तुमच्याकडे हरभरा आहे, तुमच्याकडे हळद आहे, त्याच्यानंतर तुमच्याकडे जर काही अजून पिकं म्हणलं भाजीपाला पिकं येतं सर्व. आता बरेच शेतकरी वारंवार भाजीपाला पिकं घेत राहतात, तर तिथं सुद्धा हा कामात येणार आहे. म्हणजे वापरण्याचं प्रमाण कसं आहे, तर आपल्याला बघा हा वापरण्याचं तर आपण याची ड्रेंचिंग करू शकतो, ज्यामध्ये 5 ते 7 ml एवढं आपण 5 ते 7 ml प्रति लिटर किंवा 1 लिटरची जी काही आपली बॉटल आहे ही, तर ही 1 लिटरची बॉटल एका एकरला आपण वापरू शकतो. मग आपण ड्रेंचिंगद्वारे वापरू शकतो, आपण याची फवारणी सुद्धा करू शकतो. अलग लक्षात, तर फवारणी सुद्धा आपण याची करू शकतो. मग याची उपलब्धता आहे, तर याची उपलब्धता तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही ऑनलाईन डिलिव्हरी होईल आणि आमचे जे काही वेगवेगळ्या ठिकाणी शॉप आहे तुम्हाला तिथेही सुद्धा भेटेल. तर हा जो संपर्क दिलेला आहे याच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही हे भेटून जाईल. आणि सेंद्रिय कर्ब हे जमिनीतील ज्याच्या जमिनीमध्ये 1 टक्क्याच्या वरती किंवा 0.75 टक्क्याच्या वरती सेंद्रिय कर्ब असल तो शेतकरी खरा श्रीमंत शेतकरी आहे असं मी म्हणतो. कारण जमिनीमधला जो महत्वाचा, जमिनीमध्ये जसं आपल्या शरीरातला आपलं जे काही हृदय असते अलग, हे सगळ्यात महत्वाचा असतो, जसं मेंदू असतो तोही सगळ्यात महत्वाचा असते, आपलं हृदय जे काम करते सगळं, तर तसंच जमिनीमधलं जे काही आपण हृदय म्हणू तर त्याच्यातलं जे हृदय राहणार आहे, जो आत्मा राहणार आहे, तो हा सेंद्रिय कर्ब आहे. आणि हा सेंद्रिय कर्ब आपण Deccan Harvest Solutions Private Limited जे अमेरिकेमधून import करून काय दिलेले आहे, आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे. नक्कीच शेतकऱ्यांनी याचे प्रयोग घ्यावे. जर जे आता हळदीसाठी यांनी सुद्धा वापरावे आणि जे कोणते सर्व पिकं असू द्या, सर्व पिकांसाठी हे वापरायला चालते. तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि नवीन जे काही तुमच्या याच्याबद्दल काही जर अजून तुमचे काही प्रश्न असतील किंवा अजून तुम्हाला काही सध्या समस्या भेडसावत असतील ज्या पिकांबद्दल, तर ते नक्कीच आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्हाला कमेंट्समध्ये टाका, आम्ही त्याचे उत्तर देऊ. ज्या पद्धतीने आपलं झिंक, बोरॉन, कॅल्शियम, ग्लायसिन पूर्ण महाराष्ट्रातून ज्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या असे कॉल आलेले होते की आमच्या तुरीला फुलंच येत नाहीये, तर त्याला सुद्धा आता फुलं आलेली आहेत, असे प्रॉडक्ट आपण दिलेले होते. मागचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, या ब्लॅक कार्बनचा तुम्ही उपयोग करा आणि जमिनीमध्ये रासायनिक खतासोबतच सेंद्रिय जैविक पदार्थाचा सुद्धा वापर करा, कारण की आपल्या जमिनी ह्या जिवंत राहणं गरजेचं आहे, त्या कार्यक्षम राहणं गरजेचं आहे. तर आज आपण इथे थांबू, लवकरच दुसरा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत आहोत.